तर आज पासून आहे ना नवरात्र उपवास चालू झाले, तर त्या ताईंसाठी छान अशी मस्त मी रेसिपी घेऊन येत आहे, कुरकुरीत क्रिस्पी. तर चला मग मी तुम्हाला दाखवते कोणती रेसिपी आहे. तर इथे ना रात्रभर मी साबुदाणा मस्त असा भिजून घेतलेला आहे, तर हे बघा, आणि ते तीन बटाटे उकडून घेतलेत. तर आता इथे मी साशा घेतला आहे. तर चला मी तुम्हाला आता दाखवते पुढची प्रोसिजर कशी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त तर तीन बटाटे मस्त असे छान शिजून घेतलेत. तर आता आहे ना त्या बटाट्याला काय झालं, माझ्याकडलं आपलं गॅसवर लक्ष नाही दिलं, त्याच्यामध्ये जळून गेलेत, थोडे थोडेसे असे लाल झाले ते. तर चला आता मी इथं किसने किसून घेते. बटाटा जर असा किसून घेतला ना तर आपल्याला जर चकलीचा साचा आहे ना, तर साशामध्ये आकार साशाचा छोटा आहे चकलीचा, तर मग असं बटाटा आटकू नये म्हणून आता मी असे हे करून घेते, एकदम भारी मॅश करून घेते. मस्त छान असं झालेलं आहे. किस बंद करा आता.
काय आणली आणि चकला करते.
थोडंसं साशाला तेल लावून घेते, कारण की ना मस्त पडतील त्या पटापट. हे बघा, आता हे लावून घेते. थोडं तेल सांगू ना त्याला झाकण लाव.
इथं मस्त मस्त इथे साबुदाणा भिजलाय आपला.
करणे म्हणून नंतर नंतर टाकलं.
हे बघा,
दादा खालचा कसा राव होतो धर, हे नेऊन ठेव तिकडं असं ठिकाणी. याच्यात टाक, याच्यात टाक.
बघा आलू शिजून घेतलेला आहे.
आता मी ना इथं असं म्हणजे चकले करताना ना साबुदाणा अटकू नये म्हणून मी आता याच्यात टाकून एकदम मस्त असं, एकदम बारीक नाही करायचं, थोडंच बारीक करायचं. मस्त असं मी हे करून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, असं इतकं करून घ्यायचा. चा बंद. तर आता इथे असं टाकायचा. चला आता त्याला थोडं बारीक करून घेते.
इथं मी साबुदाणा काढून घेतला. आम्ही घरी चकल्या करच्या काय याच्या
हम्म
मग अशी आपण किती बारीक चकल्या करते.
शेंगदाण्याचा कूट करणं थोडासा. हम्म हट. तर आता इथे ना थांब थांब थांबव, शेंगदाणे घेतलेले आता इथे थोडेसे बारीक करून घेते. तिथे आता मस्त बारीक करून घेतलेले आहे.
चटणी
तुम्ही थोडीशी लाल तिखट घेतलं तरी चालेल किंवा नाही चालणार, तुमच्या मर्जीनं.
थोडासा मीठ,
इथं थोडंसं मीठ बंद कर.
थोडासा मसाला.
इथं थोडंसं लाल तिखट घेते मी.
लाल रंग यायला पाहिजे त्यांचा.
त्यानंतर मस्त शेंगदाणे करली का?
काय करते?
साबुदाणा बटाटा चकली.
इथे साबुदाण्याचं पीठ मळून घेतलेले.
हा कर करा आता डबल
का काय टाकेल माझ्यात? लय भारी.
कर. तर ज्या ताईंना नवरात्री उपास आहे त्यांच्यासाठी तर खरंच छान मस्त आज फराळाचं बनवणार आहे. तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हे इथं पीठ टिंबले मम्मीने.
इथे येते.
हां कर रेसिपी सारखं ठेव. असं छान असं मी दहा मिनटं झाकून ठेवलेलं आहे. ते झालं तर आता ते झाकून काढलेलं आहे. मस्त छान असं झालेलं आहे.
तू आपल्या गाडीला काही दुख नाही हो, तुला काही येत देणार नाही.
नाही लागत.
नाही.
इथे मस्त आता छान अशा धुवून घेतलेला आहे.
दहा रुपये.
नाही, ते नाही लागत.
तर आता असं करून मी टाकून देते याच्यामध्ये.
अंकल ह्या आले दीदी.
काऊन काऊन ताण खाती का तू येड्यावानी?
तुम्ही खाल्लं काय?
हा.
लय मम्मी मम्मीला नाही द्या.
असं काऊन दररोज दररोज
अय, असं म्हणले का मग?
मम्मीने टाकू राहिली ते मस्त चकली.
टाकल्या. वाव, झाल्या.
हे बघा किती सुंदर झाली चकली.
लय मोठ्या मोठ्या झाल्या. ही गाडी कोण घेतली मम्मी?
हम्म.
शरद दही का तुमच्याकडं?
नाही बाबा, वहिनी नाही बी काय नाही.
हे बघा किती मस्त झाले आहे.
काय करायचं तुम्हाला?
ती मोठी.
दादू मला पटकन झारणी दी, झारणी आणि परत.
असं करू का मामा? मी देते, मला येईल.
ते बघा मस्त छान अशी चकली झाली आता एक एक करून देते. तर इथं मस्त आता छान चकली झाली. पडले हर्षण दादू घरी, उद्या तर ते शाळेत जातील.
मम्मी, हे बघ, आपण असं करू शकतो.
काय रे?
आमच्या शाळेत जाऊ, ती आमच्या मॅडमची गाडी असती का, ती बी जाऊ शकतो आपण चिकलठाणपर्यंत, आहे ना?
करमाच्या घाटीत दाखव काय ताण बाई तो म्हणलं बरं लागत असं. भाकर खाल्ल्यावर दुखू राहिला काय तो बोट.
आम्ही भाकर, खरं भाकर खाल्ल्यावर दुखू राहिलं, जेवणच नाही करत आता.
मस्त जेवण करून घ्यायचा.
त्या काय आहे?
म्हणजे काळा काळा वाटतंय जर चांगलं चांगलं.
आणवा एका साईडला निवड.
बघा आता मम्मी आता मस्त चकली बनवतीये. खूप लय छान झाले, मी तुला तेच म्हणणार ते.
कसं झालं? हर्षना दिदीने त्यांनी सगळ्यांनी टेस्टिंग घेतलेली आहे, मस्त झाल्या. ज्या ताईंना तर उपास असेल तर ताईंना तर मला वाटतं नक्कीच करावं, कारण की खायला खूप छान झाले. तसे लेकरं सांगू लागले ते एकदम
विचार करत होते ह्या बाहेर कोण अशा बाजूला कोण ठेवल्या.
मस्त काटेकोर झालेलं आहे ते पण.
तुम्हाला याचा आवाज ऐकू येत असेल मला कर. आमच्याकडे रात्री ना चार वाजेला खूप पाऊस झाला, पुरं ओलं ओलं झाले.
चालू बंद करायचं मस्त. नमस्कार ताईंनो, तर खूप छान असे मस्त थाळी बनवलेली आहे ना आज, तर ते खास तुमच्यासाठी बनवले आहे, कारण की ज्या ताईंना आजपासून नवरात्री उपवास चालू झालेत ना, तर त्या ताईंसाठी. तर तुमच्या मैत्रिणींना पण तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून मलाही चांगला सपोर्ट होईल. तर खूप मेहनत घेतली हो ताई, तर खरंच तुम्ही शेअर करा, तुमच्या नातेवाईकांनाही शेअर करा. तर चला मग आता बघूया कशा झाल्या. तर आता मुलाकडे जाऊ, आता त्यांनाही खाऊ घालते. नवरात्रीचे उपवासाच्या निमित्त. तरी बघा मस्त झालेली आहे साबुदाणा बटाटा चकली आणि त्यासोबत शेंगदाण्याची आमटी.
झालं.
तर खरंच खूप छान झालेले आहे. कसे वाटले तुम्हाला? मस्त झालेले आहे आजचा उपवास थाळी तयार. तर चला मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. तुम्ही पण आज आमच्यासोबत खायला. तर हर्षू आणि दादू चाल दीदी.
ए, टीव्ही बंद कर. टीव्ही टीव्ही चालू रे ती. हर्षून पाच कसे जुट्टू घातलेत मस्तपैकी दोन बैस खाली.
तिच्या दादा घातले.
वा वा, लय छान घातले का. शाळेत असंच घालून जायचे ना मग.
आता मी तुम्हाला खाऊन दाखवतो.
मॅडम बोला.
चला, आता आमच्या दादूने केली सुरुवात खायची. सगळ्यात पहिले ना दादूच सुरुवात करतो खायची.
कधी मी दादू आज पप्पा मी पप्पांनी सुरुवात केली. एकदम भारी. हे बघ कशी वाजत ती म्हणा.
बघा.
आता होते का इथं दारात?
हे बघा कशी लगेच तुटली. अशा कुरकुरीत झाल्या.
हम्म.
लय भारी वाटते खावं. हं?